माणुसकीला विसरला आणि माणुसकीच्या नात्यामध्ये स्वार्थाला घेऊन घुसला. आणि धनगराची मेंढर गा, धनगराची मेंढर, धनगराची मेंढर गा, धनगराची मेंढर. मातीवाणी काळ कोणी दुधावानी पांढर. धनगराची मेंढर गा, धनगराची मेंढर. मग ऐका, काय सुंदर ओव्या गायल्या जायच्या, त्यामध्ये खरा जीवन जगण्याचा अर्थ कळाला जायचा. ऐका, मामांच्या दरबारामध्ये बसलोय बघा. ऐका, कधीच कुणावर वाईट वागू नका, वाईट बोलू नका, दुसऱ्यांना त्रास होईल असं वागू नका, कारण हा देह पुन्हा मिळत नाही. जीवनामध्ये चांगलं जीवन जगा, चांगलं राहा, चांगलं खा, चांगलं बोला, चांगलं वागा, कारण माणूस निघून जातो आणि माणसांच्या आठवणी मात्र शिल्लक राहतात. ऐका गडे ऐका, मामांच्या दरबारामध्ये बसलोय, मग सगळ्यांनी मनामध्ये निश्चय करा, कधीच कुणाचं वाईट बघायचं नाही, कधीच कुणावर वैर करायचं नाही. फार जुना एक चित्रपट आहे, तुम्हा सगळ्यांना माहित असेल, कुठला? तांब्याचा विष्णू. त्यात एक गीत आहे बघा सुंदर. कोणतं गीत आहे? वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा, माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा. बघा, वैर कधी कुणाबर करू नका, माणसानं चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं खा, चांगलं वागा, कारण हा देह पुन्हा मिळत नाही. म्हणून कधीतरी आपल्या संसाररूपी मार्गातून वेळ काढा आणि जा कधीतरी आदमापूरला. तो आदमापूरचा राजा, विश्वाचा मालक, जगाचा बाप माझे बाळूमामा आदमापूरमध्ये बसलेले आहेत. त्यांच्या नावाचं कधीतरी नामस्मरण करा, त्यांच्या नावाचा.
पुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, झांज ढोल वाजतो, मामाचा छबिना गाजतो, झांज ढोल वाजतो, मामाचा छबिना गाजतो.
हे आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो. झांज ढोल वाजतो, मामाचा छबिना गाजतो, झांज ढोल वाजतो, मामाचा छबिना गाजतो.
मग ऐका गड्या, कधीतरी जा माझ्या आदमापूरच्या राजाकडे जा, आदमापूरला पहा, माझ्या राजाचं स्वरूप डोळे भरून पहा. माझ्या मामांना काय करावं, साधं राहणीमान माझ्या मामांचं काय करावं, खांद्यावरती घोंगडी टाकावी, हातामध्ये काठी घ्यावी आणि उंच माळावरती मेंढीचं राखण.
राखीतो मेंढर बाळ मामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळ मामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळ मामाच्या साठी, भंडारा कपाळी हाती घोंगडन काठी, भंडारा कपाळी हाती घोंगडन काठी, राखीतो मेंढर
माझ्या मामांनी काय मेंढी माऊलीची एवढी सेवा करावी, एवढी सेवा करावी, कधी एकेकाळी मेंढी माऊली आजारी पडावी तर माझ्या मामांनी तिला हृदयाशी धरावं.